कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपण बघितलं तर गेल्या काही महिन्यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला. आज पोलीस स्टेशनमध्ये डोकी फोडली. काल Kalyan मध्ये एका शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला मारहाण झाली. कुठेतरी पोलिसांचा धाक राहिला आहे की नाही असा प्रश्न सर्वसामान्य माणसांच्या मनात पडतोय. आणि हे सत्ताधारी पक्षाचे लोक लोकांची कामं, जनतेची कामं सोडून आपल्या आपल्या सगळ्या कातडी वाचवण्यामध्ये आणि आपापसातले वाद रस्त्यावर चव्हाट्यात आणण्यामध्ये बिझी आहेत. मला तर असं वाटतं की पोलिसांनी या सगळ्यांवरती कडक कारवाई करावी. आज देखील पोलीस स्टेशनमध्ये एका त्यांच्याच पदाधिकाऱ्याची डोकी फोडली गेली. हे कुठला म्हणजे सत्तेचा माज आलेला दिसतो यांना. आणि यांच्यावरती माझी पोलीस आयुक्तांना आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे की यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि पोलिसांनी पोलिसांचा खाका यांना दाखवावा. आपण बघितलं तर गेल्या काही महिन्यापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला. आज पोलीस स्टेशनमध्ये डोकी फोडली. काल Kalyan मध्ये एका शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याला मारहाण झाली. कुठेतरी पोलिसांचा धाक राहिला आहे की नाही असा प्रश्न सर्वसामान्य माणसांच्या मनात पडतोय. आणि हे सत्ताधारी पक्षाचे लोक लोकांची कामं, जनतेची कामं सोडून आपल्या आपल्या सगळ्या कातडी वाचवण्यामध्ये आणि आपापसातले वाद रस्त्यावर चव्हाट्यात आणण्यामध्ये बिझी आहेत. मला तर असं वाटतं की पोलिसांनी या सगळ्यांवरती कडक कारवाई करावी. आज देखील पोलीस स्टेशनमध्ये एका त्यांच्याच पदाधिकाऱ्याची डोकी फोडली गेली. हे कुठला म्हणजे सत्तेचा माज आलेला दिसतो यांना. आणि यांच्यावरती माझी पोलीस आयुक्तांना आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे की यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि पोलिसांनी पोलिसांचा खाका यांना दाखवावा.